दाद्या, तो किती बी आणून सोडत ते तिकडेच येणार आहे तो. किती बी आणून सोडत तर तिकडेच येणार आहे दाद्या.
येऊन जाऊन दोघांना रक्त तिच्याकडे कोणता
पोळ्या झाल्याच नाही का अजून?
पोळ्या करू राहिले की भाजी करू राहिले भाजी.
अजून झालीच नाही का
काय करा, तुम्हाला बाथरूमला जायचंय का? मग मला चपात्या करून घ्यायचे.
भाजी? झाली, आळाला टाकली का?
हा.
जायचंय ना.
चालेल.
चला मित्रांनो, झाली आंघोळ बिंघोळ आता.
पाणी द्या ना एकदा प्यायला. पाणी द्या ना.
आंघोळ झाली आता, डब्बा भरला, डब्बा भरला आता निघतो आता मित्रांनो.
पाणी द्या ना. पाणी द्या ना. पाणी द्या.
आता आपली ड्युटी, आपली ड्युटी भली.
हिरव्या डोळ्यांचं नसून सुधरत तुम्हाला. हा, डोळ्यां बरं बारीक झाला का लई? अरे बाप, अरे काय सेट केले तुम्ही.
काय आलं?
पहा बरं, डोळ्यांचं नसून झालं. पहा बरं, मला तर त्याच्याच अंदाज वाटू राहिला मला.
नाही नाही, त्याचं नाही काही. चल चालतो कामाला, चालतो कामाला. हा हॅलो मित्रांनो, कामावर आता.
बारीक दंडा बनवून टाकला मित्रांनो. इथे खेळू राहिले तिथे तीन घ्या हे नाही.
भारत लोक दिन भर का टार्गेट था दो गैलरी का दोपहर तक टेक दी वाचला है.
चला आवरो आवरो, डेढ़ बज गए डेढ़. नुसते नुसते खेळू राहिले नुसते बाद ते दोन तीन भोक्षेनी त्याला त्याच्या द्याला टाकून दुपार. हा मग हे तीन आणि ते तीन सहा भोक्षे. निस्ता लावला निस्ता टाइमपास निस्ता.
बाबा क्या है, बाबा कोई भी देगा आम. बाबा क्या है, बाबा आम लाके कोई भी देंगे बाबा.
चालू करणे का मामा?
देख अब क्या करने का तेरे से.
लगेच बढ़िया दोनों.
मित्रांनो दुपारची सुट्टी आली, जेवण करून घेऊ मित्रांनो. ही वीत केली आता मित्रांनो प्लास्टर ही बा. आता नंतर तू करून ही ही करून टाकू. तर जेवण करून घेऊ, जेवण करून घेऊन मग जार लेके जा रे मामू नीचे पानी पीन दो मेरे को पहले. चलो फिर.
कोणी कोणत्या पक्षात जाय नका, आपल्याला काय घेणं देणं आहे? आपला पक्ष मोबाईलमध्ये लक्ष.
मामू का मामू का वीडियो बनाते क्या रोज? नहीं नापास बनाओ. मामू, ओ मामू, तुम्हारा वीडियो बना रहे यार वो. उनको वायरल कर देंगे बोला. हो जाने में तो मामू फेमस कितने में बिका रहा बोल. और पेमेंट आने के बाद बाड़ू को खरीदा लेंगे, भारत को खरीदा लेंगे बोल. भारत बोलेंगे चल बोल तेरी खेत की कीमत है तेरी दो करोड़.
बहुत पतला नहीं करने का ना.
नहीं ज्यादा पतला नहीं करने का.
आप कम पानी होगा उसमें डालना पड़ता थोड़ा थोड़ा.
क्या खेल रहे क्या खेल रहे दोनों?
करके लगे हाथ बाल बहुत होने वाला है तुम्हारा.
नहीं, मेरे को थोड़ी लग रहा माल. अरे मैं एक गमेला छान के लाऊंगा, बा- मामू को बोल दूंगा मैं, एक गमेला लाओ छान के, फिर करो करेंगे काम आ गई.
तुम्हारी चार थी बालू, हम हो जाएगा.
नहीं, मेरे को होना भी नहीं, मैं पहले.
फक्त जाता मी काय घर उडून घेते.
आलो मित्रांनो घरी आता. यार तो कसा रडू आला पा. अरे तुला काय लागत काय माहिती आता. अरे दाद्या दाद्या दाद्या, आपली गाडी चावी कुठे आहे? नाही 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 दादा, नाही नाही. काय आलं दाद्या, काय आलं? नाही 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 नको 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 नको. लगे लागलं खेळायला आता.
आव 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 आव.
त्याला काय ते घेते घ्या ना इकडे ती पापडी घ्या, मी पापडी खाऊ घालतो ना त्याला.
आले बाई.
आली बाई, तुझी मम्मी आली, आली बाई आली. तुझी मम्मी गेल्या रे, एवढं रडत नाही तू.
रडला त्याची बाई म्हणणार त्याला.
हा.
त्याच्या बापाला सांग, चिप्स आणलं असतं त्याला तू.
तुझ्याकडेच होते ना पाच रुपये चिल्लर.
तेवढेच आहे ना, तितकेच आहे ना पाच रुपये.
हा. समजा त्याच्यावर जगून घेऊ आपण.
जा दे, याच्यावर चार्जेस करून दे. अरे तू रडताय ना तर साहेब माझ्या बापाच्या मागं लागत आहे ना का माझ्या बोकांडी राहतो. त्याच्यात ऐकू जाईल ना, ते बंद करा ना. मला वाटलं लावायलाच नाही. रडतं हे नसतं माझ्यासाठी. बा- बाप चालला तर रडत नाही, काही नाही.
आपलं चिंते मग.
गेलं दूध सांडून माझ्या हातातून.
तो हातातून ओरडत ना, तू काय करत होती मग?
अहो मी चहा ठेवायला गेले, मी म्हणलं, शांत कस काय आहे? पाहते तर लगे गडी लगे इकडं आणि लगे गेलं सांडून. मग हटवादा किती आहे, मला कसं म्हणून राहिलं हिनं सांडवलं म्हणून, कसं म्हणतो लग हिनं
दूध कोणा सांडलं अर्थ? दूध कोणा सांडलं?
मी सांडवला.
तुला चांगला उराल का नाही? मला चहा नाही भेटली प्यायला तर.
मग
हा.
घर लावून घेते ती, बाहेर पळते ती.
काय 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 तिथे वाटीत द्या ना मला, मी खाऊ घालतो ना त्याला.
मला देते मला.
अरे काय दिली तर ती शेव द्यायची ना ती पाण्याची.
शेव देऊ का मग?
हा.
शेव द्यायची.
हा, दस एक शेव बी टाक त्याच्यात. ती वल्ली प्लेट ती शेव हे होईन.
अं.
आधी खाली सांडून ते.
ते पाणी त्याच्यात.
पाणी नाही ना हो.
हे काय? हा ते आता आता मी खाऊ घालून माझ्याकडे आलं पाय. अरे, भूक लागली त्याला.
भूक लागली आता लय उड्या मारल्या त्यानं. ते ज्योतिनाणीचं पोरग, ज्योतिनाणीचं नवरा बी म्हणन काय पोरग बापा ते कोणाचं होतं एवढं दांगडं करत होतं म्हणून. मिळालं.
आज तर काही नाही, पुरी गल्ली हे करून टाकीन तो पुढे चालून.
कारण भाई पोरग आहे म्हणते.
हा.
आता मी इकडे हे उचलले नाही, एक तर शांत करून बसलं लगे असं केलं लगे उताना केलं त्यांना होतं दूध सांडून दिलं खाली लगे पाण्यात.
चला बाय मित्रांनो.